आज सर्वात पहिले सगळ्या एसटी कर्मचाऱ्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो की त्यांनी एकजुटीनं लढा दिला. कुठल्याही युनियनचं सभासद फी भरली नाही, महसुलात घट आणली आणि त्यामुळे श्री शरदचंद्र पवार साहेबांना आज तुमच्या विषयाबद्दल खुलेआम तुमच्या सोबत चर्चा करण्यास भाग पाडलं. मला मंत्री अनिल परबजी यांना विनंती करायची आहे की आपण हा प्रश्न मार्गी लागावा म्हणून सगळे दरवाजे ठोठावताय, त्यापेक्षा स्वतः आझाद मैदानात जाऊन तुम्ही मराठी एसटी कर्मचाऱ्यांच्या सोबत चर्चा का करत नाही? स्वतः भेटावं आणि ठामपणे त्यांना आश्वासित करावं की बडतर्फीची कारवाई मागे घेण्यात येईल, जेणेकरून चर्चेचा मार्ग मोकळा होईल. आणि मागेही मुख्यमंत्री म्हणाले होते उद्धव ठाकरे साहेब की एखादा मोर्चा मुंबईमध्ये आला तर त्या मोर्चास माझा मंत्री सामोरं जाईल, त्यांच्याशी चर्चा करेल. माझ्या विनंतीला नाही तर उद्धव ठाकरेंनी महाराष्ट्राच्या जनतेला दिलेल्या शब्दाचा तरी तुम्ही मान राखा आणि दोन पावलं पुढं जाऊन या एसटी कर्मचाऱ्यांची आपुलकीने समजूत काढा, त्यांच्याशी चर्चा करा आणि तोडगा काढा. जय हिंद, जय महाराष्ट्र.